Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज एक छान वस्तूची खरेदी करायची आहे. खरं सांगायला म्हटलं ना तर मी लग्नाच्या आधीही एवढा मला काही इंटरेस्ट नव्हता त्या अशा वस्तूमध्ये आणि लग्नाच्या नंतरही मी कधीही असं मला वाटलं नाही की आपण घ्यावं म्हणून. कधी माझ्याकडे जेवढं आहे तेवढंच मला सांभाळायला एवढं अवघड होतं. काही वस्तू अशा आहेत माझ्या की त्या अशाही कपाटात फक्त बनवून पडलेल्या आहेत. बऱ्याच वेळा घर घेताना म्हणा किंवा आम्ही गाडी घेतली तेव्हा विचार केला होता की आपण त्याला मोडून टाकावं आणि त्याच्याने जे आहे लोन न घेता आपण जे आहे तशा पद्धतीने घर घ्यावं किंवा गाडी घ्यावी. पण ते असंच जसं आपली मम्मी म्हणा, मावशी म्हणा आपल्याला सजेस्ट करत असतात की नको ग बाई, भाव नेहमी वाढत असतो तर तू काही मोडू नको, राहू दे तसंच, हवं तर आता लोन घेते फिटून जातं, असं तसं म्हणण्याने आम्ही काही कधी मोडलं नाही आणि सगळं जे आहे ते जसं तसं पडून आहे. तर तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच. तर आज करायची आहे मला सोन्याची खरेदी. जसं मी तुम्हाला सांगितलं की लग्नाच्या आधीही मला आठवत नाही की मी काही गोल्ड घालून कधी फिरली किंवा माझ्या मम्मीने किंवा पप्पांनी माझ्यासाठी काहीतरी सोन्याची अशी काही वस्तू केलेली असं. राहिली लग्नानंतरची गोष्ट, तर लग्नामध्ये जेवढं मला काही सोनं मिळालेलं होतं, जशी माळ आहे आणि एक दोन बँगल्स वगैरे, मंगळसूत्र आपले जे असतात जोडवे वगैरे चांदीचे, तेवढं आहे माझ्याकडे, तर तेवढंच आहे. त्याच्यानंतर मी कधीही असा विचार केला नाही. गेली इतकी वर्ष, दहा वर्ष झाली लग्नाला, पण मी कधी विचार केला नाही की चला एखादी सोन्याचं मंगळसूत्र वगैरे काहीतरी वेगळ्या पद्धतीने, किंवा माझी रिंग अशी झाली ना म्हणजे तिचा शेप अजिबात शेप उरलाच नाही तो, की आपण हिला मोडून दुसरी करूया किंवा डिझाईन आपण अजून बघू शकतो, अशा पद्धतीने माझ्या डोक्यात कधी विचारच नाही आला. पण जेव्हा मी मम्मीला एक सोन्याची माळ घेऊन दिली होती, सगळ्या लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला असेल, तर तेव्हा माझ्या डोक्यामध्ये असं म्हणजे चूज करताना ना अशी कुठली घ्यायची कुठली नाही घ्यायची, तर तेव्हा मी तिच्यासाठी नॉर्मल अशी जी वाट्यांवाली असते ना, तर तशी वाट्यांवाली माळ मी तिच्यासाठी घेतली होती, कारण तसं ती फॅन्सी जास्त घालणार पण नाही आणि जुन्या काळातील थोडे लोक असतात तर त्यांचा ट्रस्ट पण असं असतं की वाटा पाहिजे त्याच्यामध्ये, काळे मणी पाहिजे वगैरे असं. मग मी तिला आवडेल, कारण मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून तिला आवडेल मी तसंच घेतलं होतं. पण साईड बाय साईड ना मला अजून ते जे दुकानदार होते ना ते चांगल्या चांगल्या मस्त छान छान डिझाईन पण दाखवत होते आणि मग तेव्हा मला असं कुठेतरी वाटलं की आपण पण एखादी घ्यायची का, आणि बस तेव्हा नंतर असं डोक्यात आलं आणि सोडून दिलं. मम्मीला माळ देऊन वगैरे झाली सगळं. आणि गेल्या दोन एक महिन्यापासून ना म्हणजे असंच आमचं डिस्कशन झालं की आपण काहीतरी सोनं वगैरे घ्यायचं का, पण मग जेव्हा आपण असा विषय निघायचा तेव्हा असं बोललं, असंच आमचं याच्यावरून डिस्कशन जाऊन थांबून जायचं की जेव्हा मम्मीला केलं तेव्हाच एवढा सोन्याचा भाव होता, आता तर त्याच्यापेक्षा जास्त वाढलाय. म्हणजे समजा की तेव्हा जे सोनं पन्नास हजारामध्ये आपण घेतोय ना तर ते आता सत्तरच होऊन गेलंय, एवढा जो आहे तो भाव वाढलाय. मग असं डिस्कशन इथपर्यंत यायचं आणि पुढचं काही प्लॅनिंग व्हायचीच नाही. तर मग आज आम्ही सध्या आता असे आहे बऱ्याच दिवस जे आहे ते थोडं थोडं बोलून बोलून सध्या असं ठरवलं की चला एक माळ जी आहे ती करूया. आता माझ्या गळ्यात जे आहे ते घातलेलं आहे तशा पद्धतीचंच घ्यायचंय मला, पण मला आता घेताना असं पाहिजे की बघा हे जे आहे ना हे माझं थोडं हेवी आहे, सो मी कुठे बाहेर वगैरे जायचं म्हटलं ना तर मला असं होतं की मला भीती वाटते कुठे आपण मॉलमध्ये किंवा मार्केटमध्ये पण जायचं म्हटलं ना तर मी हे मोस्ट ऑफ करून घालून जात नाही. म्हणजे मी लग्नाच्या स्टार्टिंगचे पाच ते सहा वर्ष तर असे आहेत ना की मी याला फक्त कुठेतरी दोन चार लग्न अटेंड केले आहेत ना, मी तिथेच घातलं. इतकी छान डिझाईन होती पण तरी मी याला कुठेच घालायची नाही. भीती असायची की पडेल म्हणून किंवा कोणी ओढेल वगैरे अशा हिशोबाने. आणि आता कुठे गेल्या दोन चार वर्षापासून जे आहे ते थोडं कंटिन्यू घालते, पण तरीही मला भीती वाटते की बाहेर जाताना जर पडलं किंवा कोणी ओढलं तर आपल्याला थोडं असतंच. आणि आता भाव एवढा जास्त आहे म्हटल्यावर त्याची कॉस्ट पण खूप जास्त आहे. तर मला असं वाटतं की एक डेली यूजमध्ये किंवा कुठेतरी बाहेर जाऊन अगदी मी निवांत घालू शकते असं मला काहीतरी हलकं फुलकं जे आहे ते पाहिजे, जे दहा ग्रॅमपेक्षा कमी असेल, म्हणजे मलाही हेवी होणार नाही. आणि आपण बऱ्याच वेळा जीन्स घालत असतो आणि कुर्ता वगैरे घालत असतो, कुर्ता वगैरे तर असं डिझाईन छान दिसून जाते, पण मग जीन्स घालायची म्हटले ना की असं थोडं जे आहे ते मॅच होत नाही. मग असं वाटतंय मला की मग म्हणून माझ्या डोक्यात थॉट पण चालू होता की आपण घेऊयात म्हणून. सो अशी डिझाईन पाहिजे, ती थोडी युनिक पण पाहिजे, ती जीन्स वगैरेवर पण छान मस्त टॉपवर छान दिसेल. सो असं सगळे जे आहे ते प्लॅनिंग करून आम्ही गेल्या दोन एक महिन्यापासून थोडं थोडं डिस्कस करून करून शेवटी शेवटी जे आहे ते आज एका पॉईंटवर येऊन पोहोचलोय की चला घेऊयात. आणि हो, हे जे काही जे काही मी आता सोनं खरेदी करणार आहे त्याच्यामध्ये माझा एकही रुपया नाहीये. सगळं जे काही आहे ते पियाचे पप्पा जे आहे ते घेऊन देत आहे, त्यामुळे मी त्यांच्यावर सोडलंय की त्यांचा जेवढा बजेट असेल, त्यांना जेवढं वाटतंय की हा घेतलं पाहिजे आपण, एवढी गुंतवणूक जी आहे आपण केली पाहिजे. सो ॲट the end मी फक्त चॉईस करायचं काम करेल की ही पण मला आवडते, ही पण मला आवडते, जी तुम्हाला आवडत असेल यातून तुम्ही घ्या, कारण की शेवटी हे त्यांच्याकडून माझ्यासाठी आहे. त्यामुळे माझं याच्यामध्ये काहीही असं जे आहे ना म्हणजे योगदान पैशांच्या बाबतीमध्ये काहीच नाहीये. ती जी आहे ती घेण्यामागची जर्नी आहे. बाकी मला अगदीच म्हणजे खूप नीड होती आणि मला पाहिजेच आहे आणि मला खूपच सोनं आवडतं असं काही नाहीये. मी हे पण घालू शकते आणि असंही नाही मला बाहेर जाताना भीती वाटते. मी प्रत्येक वेळा माझ्याकडे एक आहे बघा, मी शंभर रुपयामध्ये अशा चार पाच ज्या होत्या ना त्या घेतलेल्या होत्या. लकीली मला इथेच भेटली ती. अशा ज्या होत्या ना मी शंभर रुपयामध्ये पाचचा सेट मला मिळाला होता, शंभर की एकशे दहा मध्ये. मी अगदी बिनधास्तपणे जे आहे ना कुठे बाहेर जायचं असलं ना मी यांना घालून जाते. आणि जीन्सवर घालायचं पण काही टेन्शन नाही यांना की आपण बिनधास्त घाला, कुठल्याही जीन्सवर घाला, टॉप काही पण घाला, त्याच्यावर मॅच पण होऊन जातं. सो असं काही नाही, मी हे पण घालू शकते. पण चला म्हटलं एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट पण होऊन जाईल. आणि खरंच म्हणजे काहीच घेतलं नाही मी आतापर्यंत सोन्याचं, तर काहीतरी एक वेगळी आठवण पण होऊन थोडीशी म्हणजे सोनं अशी गोष्ट आहे जी आपण घे म्हणजे घेतली तर त्याचा भाव तो जो असतो तो नेहमी बऱ्यापैकी वाढत असतो. आता मला तर काही लग्नाच्या आधी एवढं कळत नव्हतं काय सोन्याचा भाव काय आहे, किती आहे, पण माझ्या लग्नामध्ये मला आठवतं म्हणजे एक ग्रॅम सोनं काहीतरी तीन तीन की पावणे तीन हजारामध्ये एक ग्रॅम सोनं मिळत होतं. आणि आता ते जवळजवळ किती महाग गेलंय हे तुम्हाला माहिती, म्हणजे दहा हजारापर्यंत लागतात. सो दहा वर्षामध्ये इतका मोठा सात हजाराचा डिफरन्स जो आहे तो जवळपास झालेला आहे. सो म्हणजे अजून पुढे दहा वर्षानंतर जे आहे ते दहाचं वीस वर जाईल आणि कुठे ना कुठे आपला फायदाही होतो आणि गुंतवणूक शेवटी कुठे ना कुठे केली पाहिजे. सो एक छोटीशी गुंतवणूक आहे ती करायची आहे आणि एक नवीन खरेदी पण होऊन जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे मला कुठेतरी जाताना बाहेर भीती न बाळगता जे आहे ते घालून जाता येईल. सो चला मग आमची तयारी वगैरे सगळं झालेली आहे. जेवण वगैरे काही घरी केलं नाही, सो म्हटलं जातानाच मस्त बाहेर खाऊया, कारण दिवसभराची आपली कामं असतातच.
सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे मग सगळी कामं वगैरे आवरली आणि तयारी केली. आता मस्त बाहेर जेवण करू आणि त्यानंतर बघूयात आपण काय घेतोय, कसं घेतोय. मी ही जी माझ्या गळ्यामध्ये जी माळ घातली ना, बऱ्याच वेळा मला कमेंट येते की तिची डिझाईन जी आहे ती जवळून दाखव म्हणून. मी आता इथे तुम्हाला स्क्रीनवर जी आहे ती शो करते आणि त्यानंतर आपण जे आहे ती सुरुवात करूयात मस्त अशा छान प्रवासाला आणि शॉपिंगसाठी. चला, बराच वेळ मी तुम्हाला माझी बडबड ऐकवलेली आहे, कारण एक्सायटेडही होती मी की चला स्वतःसाठी काहीतरी घ्यायचं आहे असं म्हणून. तर आता आम्ही इथे मस्त जेवणासाठी आलेलो आहोत आणि मोठीच मेनू बुक आहे, खूप काय काय नवीन नवीन प्रकार आहेत. पण खरंच सांगते मी, जिथे पावभाजी दिसली ना की सगळे प्रकार असतात ते साईडला जातात आणि पियालाही पावभाजी खूप जास्त आवडते आणि मलाही. म्हटलं चला मग पावभाजीच मागवूया. काहीतरी स्टार्टरमधून मंचुरियन वगैरे मागवलेलं होतं, पण पियाच्या पप्पांना असं जास्त अनहेल्दी फूड किंवा ऑइली फूड त्यांना जास्त आवडत नाही. त्यांना नेहमी हेल्दी फूडकडे त्यांचं जास्त जे असतं ते लक्ष असतं. आणि मग त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही तुमचं तुमचं खा, मी माझ्यासाठी एक आलू पराठा मागवतो, मला काही जास्त भूक पण नाही. पण त्याच्यामधूनही पियाला खाऊन बघायचा होता की कशाची टेस्ट आहे आणि हात न भरवता खायचा होता महत्त्वाचं म्हणजे, म्हणून तिचे एवढे जे आहे ते एफर्ट चालले आहेत खायचे आणि तो काही तिच्याने तुटत नव्हता. मस्त असं जेवण केलं आणि त्यानंतर मला एक माझी सबस्क्रायबर पण मिळाली होती, पण व्हिडिओ काही घेतलाच गेला नाही. खूप छान छोटंसं गोड बाळ होतं त्यांचं. I hope माझा ते हा व्हिडिओ बघतील, म्हणजे त्यांना लक्षात येईल की ओके हे आपल्याबद्दल बोलता असं. आणि खरंच सांगते मी, खूपच छान वाटतं. चला असो, आम्ही आलेलो आहोत इथे आता सोन्याची खरेदीसाठी आणि आम्ही आलेलो आहोत चंदू काका सराफ आहे ना, जे चंदननगरमध्ये आहे, तर तिथे आम्ही आलेलो आहोत. मी मम्मीसाठी जेव्हा सोन्याची माळ घेतली होती ना, ती पण मी इथूनच घेतली होती. खरं सांगायचं म्हटलं तर एवढा जास्त अनुभव पण नाही आहे की काय कसं कुठून चांगलं सोनं मिळतं. तसं तर आमच्या म्हणजे अंमळनेरला म्हणा किंवा जळगावला म्हणा, आमच्या खानदेशमध्ये या दोघंही ठिकाणी अगदी प्युअर सोनं जे असतं ना तसं मिळत असतं. पण आता गोष्ट अशी होती, जायचं तर होतं आम्हाला गावाकडे, पण आमचा प्लॅन झाला की चला घेऊयात. म्हटलं मग तिकडे गेल्यावर एक दिवस सोन्या खरेदीमध्येच चालला जाईल, म्हणून आम्ही इथूनच घ्यायचं ठरवलं. आणि मी आईसोबत जेव्हा बोलणं केलं होतं, मग मम्मीने सांगितलं मला की मी इतके दिवस रेग्युलर घालते आणि मला असं वाटतं की अजून पण तिची चमक जशीच्या तशी आहे, छान दिसते, तर घ्यायची असेल तर घेऊन टाक तिकडेच. म्हटलं चला मग आपल्याला असं एवढं जास्त काही असं घ्यायचं नाही आहे, तर मग इथूनच घेऊया. आणि माझं थोडीशी व्हिडिओच्यासाठी पियाने एक क्लिप काढली आणि बाकी तिला काही घेणं देणं नव्हतं. मम्मा तू काय कर, फक्त ती म्हणत होती की तुझं फायनल झाल्यावर मला दाखव. आणि ती निवांत मस्त मोबाईलमध्ये गेम खेळत बसलेली होती. तेही बरं असतं, असं काही मोठी वस्तू घ्यायची तर मुलं शांत असलेलेच बरे. तर बघा इथे बऱ्याच वेगवेगळ्या त्यांनी डिझाईन दाखवल्या होत्या, पण जसं मी तुम्हाला घरी पण सांगितलं की मला अशी सिम्पल पाहिजे जी मला जीन्स वगैरेवर वेअर करता येईल, कारण नॉर्मल माळ तर आहे माझ्याकडे. सो अशातली मी बघत होती आणि त्यांनी मला बरेच वेगवेगळे दाखवले. त्यांचं हे पण म्हणणं होतं की जे डायमंडमध्ये आहे ते तुम्ही घ्या आणि त्याच्यावर ऑफर आहे. बरेच मी तुम्हाला हळूहळू जे जे मी शूट करता आले छोट्या छोट्या क्लिप्स त्या घेतलेल्या आहेत. पण माझ्याने ना मिस्टेक एक अशी झाली, मी तुम्हाला सांगते. सो ही बघा, ही एक होती आणि हिच्यासारखीच अजून एक दुसरी होती.
तर त्या दोघांमधूनच जी आहे ती माझं असं चाललं होतं, या दोघांमधूनच जी आहे ती आपण घेऊया. तर ही पण एक आहे, ती पहिले दाखवली ती आणि ही. पण मी ना म्हणजे एक मूर्खपणा केला, ते म्हणजे मी असा ड्रेस घालून गेली जिचा गळा वरपर्यंत आहे, म्हणजे मला ती माळ व्यवस्थित घालून समजत पण नव्हतं की ही दिसेल कशी असं. म्हणून मी थोडं वरच्या साईडला लावून दाखवते तुम्हाला आणि स्वतःही तसंच लावून इमॅजिन केलं की ही मला दिसेल कशी अशी म्हणून. म्हणजे ड्रेसचा गळा जर थोडा डीप राहिला असता तर व्यवस्थित छान घालून पण मग त्याचा लूक येतो. पण मी तरी प्रयत्न केले तुम्हाला दाखवण्यासाठी आणि ते स्वतःची स्वतः शूटिंग करणं चाललं आहे, कारण क्लिप्स घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. तसं त्यांच्याकडे मला म्हणजे असं वाटत होतं की अजून थोड्या डिझाईन्स ज्या होत्या त्या पाहिजे होत्या. पण शेवटी असं असतं, आपण एक माइंड सेट करून आलो की आपल्याला सिम्पलमध्ये पाहिजे, मग आपण काय एवढं त्याच्यामध्ये तामझाममध्ये पडत नाही. पण त्यांचं बरंच कन्व्हिन्स करणं चालू होतं की डायमंडमध्ये तुम्ही जे आहे ते घेऊ शकतात आणि ती पण छान असते. पण डायमंडचा जेवढं त्यांनी मला सांगितलं, मी तुम्हाला क्विक सांगते की जी डायमंडची जी चेन असते ना तर ती अठरा कॅरेटची असते आणि आपण नॉर्मल मंगळसूत्र घेतलं तर ते बावीस कॅरेटचं मिळतं. सो यामध्ये फरक असतो. आणि डायमंड जे असतं ना काय त्याच्यावर मेकिंग चार्जेसमध्ये त्यांचंवालं खूप जास्त ऑफर चाललेली होती. बाकी आपण कधी घेतलेलं नसतं त्यामुळे आपल्याला एवढा कॉन्फिडन्स नसतो की आपण डायमंड वगैरे असं काही घ्यायचं का म्हणून. आणि पियाच्या पप्पांच्याही चेहऱ्यावर मला दिसत होतं की यांचाही काही इच्छा नाही डायमंड वगैरे घ्यायची, कारण आपण आधीपासून आपल्या घरच्यांना बघत असतो की ते सोन्यामध्येच इन्व्हेस्ट करतात, डायमंड वगैरे कोणी घेत नाही. म्हटलं सध्या आता हे पहिल्यांदा मी माझ्यासाठी घेते तर हीच अशीच नॉर्मल घेऊया. ही बघा, ही डायमंडची आहे आणि खूप छान छान नाजूक नाजूक अजून डिझाईन होत्या, पण त्यांच्या मी दोन चारच बघितल्या, कारण जी गोष्ट घ्यायचीच नाही मग त्यात इन्व्हेस्ट करायची म्हणजे वेळही वाया घालायची काही गरज नाही आहे. सो अशा पद्धतीने. आणि अजून पण ते मला सांगत होते की ट्राय करा, पण असं होतं ना आपल्याला जेव्हा दुकानदार आपल्याला एखा एखाद्या गोष्टीसाठी जास्त फोर्स करतो असं वाट वाटतं आपल्याला की दाल में कुछ तो काला है, म्हणून आम्ही आमचं आमचं गोल्डच्याच बघितल्या. तर ह्या दोन ज्या तुम्हाला दिसत आहेत ना या दोघांमधूनच मला एक घ्यायची होती. तर एक होती पावणे दहा ग्रॅमची आणि दुसरी होती जी साडेसात ग्रॅमची होती. जी पावणे दहा ग्रॅमची होती ना ती मला असं वाटत होतं की तिच्यामध्ये थोडी अजून डिझाईन ना अजून पाहिजे होती, म्हणजे काळेमणी अजून थोडे पाहिजे होते. तर मी जी पावणे सात ग्रॅमची होती ना ती घेतली. दाखवते मी तुम्हाला कुठली घेतली ती, लास्टला मी तुम्हाला वेअर करून छान दाखवेल. तसा तर फक्त मंगळसूत्रच घ्यायचा प्लॅन होता आणि आम्ही तेवढंच घेतलं आहे. पण जाताना ना म्हटलं ती साडेसात ग्रॅमची जरा कमीच झाली, कारण दहा ग्रॅमचा प्लॅन करून आलेली होती. म्हणून म्हटलं आपण अंगठी वगैरे बघूया एखादी, कारण माझी जी एंगेजमेंटची अंगठी ना ती आहे छान, अगदी सिम्पल डिझाईनमध्ये आहे, पण ती इतकी वाकडी तिकडी झाली म्हणजे काय सांगू तुम्हाला. मी जशी म्हणजे एंगेजमेंट झाल्यानंतर जशी घातली ना दहा वर्ष ती बोटामध्येच आहे. तर म्हटलं बघूयात थोडे दोन चार अंगठी, एखादी डिझाईन आवडली एखाद दीड ग्रॅमची तर आपण घेऊ शकतो. तर पण गोष्ट अशी झाली होती तिकडे की माझ्या बोटाच्या मापाची ना म्हणजे अंगठ्याच नव्हत्या तिथे. माझा बोट एवढा बारीक आहे, म्हणजे ना ते रिंग फिंगरमध्ये बसत होतं ना ते इंडेक्स फिंगर फिंगरमध्ये बसत होत्या, सगळ्याच मला लूज होत होत्या. मग त्यांनी जे आहे ते डायमंडच्या वगैरेही दाखवल्या आणि ट्राय करायला काहीच एवढं हरकत होते. पण एक डायमंडची मला इतकी आवडली म्हणजे मी काय सांगू तुम्हाला. म्हणजे माझं असं मन होतं ना की पियाच्या पप्पांनी मला म्हणावं हा ठीक आहे घेऊन टाक, पण म्हणजे ॲट the moment ती बत्तीस हजाराची होती. ही आता मी हातात पकडली आहे ती.
इतकी छान वाटत होती घातल्यावर पण मला खूपच असं म्हणजे होतं ना की एखादी गोष्ट बघितली आणि घ्यावीशी इच्छा होते ना, तसं माझं झालं होतं. पण महाग होती ती. असंही लास्ट मोमेंटला जरी कितीही वाटलं असतं मी घेतली नसती, कारण शेवटी इतकी छोटीशी वस्तू आणि त्याच्यामध्ये एवढा पैसा खर्च करायचा आणि तेही डायमंड जे आपण थोड्या वेळापूर्वीच रिजेक्ट केलं होतं, नॉर्मल गोल्ड घेतलं होतं, पण त्यांच्याकडे डिझाईन खूप खूपच कमी होत्या ज्या माझ्या मापामध्ये होत्या अंगठ्याच्या बाबतीमध्ये. सो काही घेतलं नाही, पण ट्राय तेवढं करून बघितलं आणि असं डोक्यातल्या डोक्यात जरा विचार केला होता की कधीतरी ना आपण प्लॅन करूयात आणि घेऊयात अशी एखादी अंगठी. कुठल्या तरी एखाद्या गोष्टीची आपल्याला हौस असली पाहिजे. बघा याच्याच बाबतीमध्ये मी बोलत होती तुम्हाला, खूप सुंदर दिसत होती. व्हिडिओमध्ये मला ते कॅच पण करता येत नव्हतं, पण खूपच छान वाटत होती. तुमच्यापैकी कुणाकुणाला सोनं खूप जास्त आवडतं मला त्यांनी आधी कमेंटमध्ये नक्कीच सांगा की आम्हाला म्हणजे सोनं भेटलं म्हणजे असं होतं ना की काय करू आणि काय नाही. म्हणजे मला तर काही एवढी खरंच एक्साइटमेंट नव्हती, पण ते आल्यानंतर असं झालं होतं माझंही की कधी मी याला म्हणजे असं घालू आणि डेली वेअर मी याला करू. म्हटलं चला आज मी व्यवस्थित ड्रेस पण वेअर केला आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला प्रॉपर गळ्यामध्ये घालून दिसतं कसं आणि मी घेतलं काय याचाही जे आहे ते रिव्हील होईल. आणि खरंच माझी ती जी एक्साइटमेंट होती ना ती जरा जास्तच वाढली घातल्यानंतर, खूप छान वाटत होतं. आणि कशी झाली आहे डिझाईन मला नक्कीच कमेंटमधून सांगा. आणि ज्याला कोणाला वाटत असेल की वाट्या नाही आहे वगैरे असं, मी हे सगळा विचार करूनच आधी घेतलं आहे की मला कशासाठी पाहिजे वगैरे असं. बाकी माझ्याकडे सगळं काळ्या मण्यांचं मंगळसूत्र जे नॉर्मल मी पहिले घालत होती ते पण आहे, त्यामुळे थोडं वेगळं पाहिजे होतं. तरीही तुमचे जे काही कमेंट असतील मला नक्कीच करा आणि सजेस्ट करा मला. मी नेक्स्ट टाईम जर घ्यायचा विचार आलाच तर मी तेव्हा नक्की ते सगळं लक्षात ठेवेल. चला डिझाईन कशी वाटली मला नक्की कमेंटमधून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही. ते आता मी व्हिडिओ संपवते, अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye.